परफेक्शन आणि एक्सलन्स. आर्थिकदृष्ट्या यश मिळालं की गुंड मवालीही हिरो ठरतात व अपयशी झालो की आपण चांगल्यालाही साधं सिंहावलोकनही करू देत नाही. पैसे कमवणाऱ्याने काही शिकायचं नसतं अन गमावणारा सरळ नालायक ठरतो या चुकीच्या गोष्टी बदलायला हव्यात. तेव्हा मला प्रचंड कौतुक आणि आदर वाटतो तो त्याच्या वडिलांचा, पत्नीचा आणि एकंदर संपूर्ण कुटुंबाचा. ते कधीही मयूरवर रागावताना, भांडताना किंवा चिडचिड करताना दिसले नाहीत. जे भांडायचे ते दुसऱ्यांसोबत. एकमेकांना मात्र कायम आधार द्यायचे, एकोप्याने राहायचे. आम्ही दोघेही एकाच वयाचे. साधारण दोन हजार तीन मध्ये आमची व्यावसायिक कारणाने भेट झाली. बऱ्याच आवडीनिवडी आणि छंद जुळत होते. एकमेकांना बऱ्याच प्रोजेक्टमध्ये मदतही होत होती. त्यामुळे मैत्रीही जुळली ती अगदी आजतागायत कायम आहे. मयूर एकदम राजबिंडा. गुजराती असला तरी अस्खलित मराठी बोलणारा. उच्चभ्रू वातावरणात वाढूनही माणुसकी आणि माणसं जोडायचा उपजत गुण. त्याचा वडिलोपार्जित व्यवसाय केमिकल बनवायचा. पण मयूरला त्यात रस नव्हता. तो इंजिनिअरिंगमध्ये कायम टॉप थ्रीमध्ये असायचा. अत्यंत हुशार आणि परफेक्शनिस्ट. त्याला फॅशन आणि रेडीमेड गारमेंट व्यवसायाची आवड होती. त्याच काळात रेडीमेड कपड्यांची जागतिक बाजारपेठ खुली झाली होती. याचा तसा या विषयावर पहिल्यापासूनच चांगला अभ्यास होता. सुरुवातीला वर्ष दोन वर्ष आमच्यासोबत नोकरी केली. पण थर्मल इंजिनिअरिंगमध्ये त्याचे मन काही रमत नव्हते. लगेच निर्णय घेऊन तो एका मोठ्या गारमेंट फॅक्टरीत कामाला लागला. काही वर्ष तिथे नोकरी केल्यावर टिपिकल गुजराती स्वभावाप्रमाणे स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा निर्णय घेतला. वडील आणि सर्व कुटुंबीय आनंदी झाले. त्याने साधारण दोन हजार सात मध्ये डोंबिवलीला एमआयडीमध्ये मोठी जागा खरेदी केली. वडिलांनी तो खर्च उचलला. पुढे लगेच बांधकामही सुरू झाले. आम्ही दोघांनीही जवळपास सोबतच उद्योगाची सुरुवात केली होती. त्याच्या नव्या प्रोजेक्टची युटिलिटीज आणि संपूर्ण हीटिंग प्रोसेसची आपसूकच मोठी ऑर्डर आम्हालाही मिळाली होती.
मित्र असल्याने मी अगदी सुरुवातीपासूनच त्या प्रोजेक्टचा भाग होतो. त्या काळात तो जवळपास चार एकरवर फॅक्टरी टाकत होता. घरचे प्रचंड मोठे आर्थिक पाठबळ, आई-वडिलांचा विश्वास आणि याची बुद्धिमत्ता, कष्ट घेण्याची तयारी. पुढे बांधकाम सुरू झाले. ते फारच अवाढव्य होते याची मला जाणीव झाली. त्याला एकदा विचारले असता त्याने काही चीनमधील आणि काही तिरुपल तिरुपूर तामिळनाडू जागतिक दर्जाचे तयार कापडांचे उत्पादन येथे होते. येथील मोठ्या फॅक्टरीचे फोटो दाखवले. याप्रमाणेच आपल्याला करायचे आहे हेही पटवून दिले. जवळपास वर्ष दीड वर्ष त्याचे बांधकाम सुरूच होते. त्यात चार पाच वेळा ती मेजर बदल झाले. पाडापाड आणि लेआउट बदलला. सर्व मशिनरी इम्पोर्टेड, त्यामुळे डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशनलाही खूप वेळ लागत होता. इंजिनियर्सही परदेशातून येत होते. याला एकदम सर्व परफेक्ट लागायचे. थोडी जरी चूक झाली तरी खूप चिडचिड करायचा. अगदी कित्येक वेंडर्सला तो शिवीगाळ करून सरळ काढून टाकायचा. पूर्वी तो असा नव्हता. पण जो उशीर होत होता त्यामुळे त्याचा ताबा सुटायचा. त्यामुळे त्याच्या एकंदर सर्वच कामावर परिणाम होत होता. हे सर्व होत असताना त्याचे फायनान्शियल प्रॉब्लेम सुरू झाले होते. कारण जमीन खरेदीसाठी घरातला पैसा वापरला असला तरी बांधकाम, मशिनरी आणि इतर सर्व बँक लोनवर सुरू होते. बरं, खूप चांगले आणि मोठे करायचे या नादात सिव्हिलवर नको तेवढा खर्च झाला होता. सांडपाणी प्रक्रिया, सरकारी परवानग्यांचे प्रचंड खर्च, त्यात पुन्हा लालफितीचा कारभार, त्याचा अतिरिक्त खर्च. पुढे तर अगदी ट्रान्सफॉर्मर बसवायलाही पैशाची जुळवाजुळव करावी लागत होती. मी हे सर्व पाहत होतो. वेळोवेळी त्याला कमीत कमी सेटअपमध्ये होईल तेवढे प्रोडक्शन एका बाजूला सुरू कर असे वारंवार सुचवत होतो. परंतु त्याला सर्वोत्कृष्ट आणि सर्वोत्तम हवे होते. त्याला जो अजिबात कॉम्प्रोमाइज करायला तयार नसायचा. त्याचे वडीलही बरेचदा हतबल व्हायचे. परंतु याचा आत्मविश्वास इतका होता की तेही शांत व्हायचे. पुढे बँकेला समजावून सांगून काही सेटिंगकडून कर्ज वाढवून घेतले.
अतिशय सुंदर आणि प्रचंड मोठी अशी ही ते फॅक्टरी सुरू झाली. वेळ लागला पण मयूरला अगदी हवी तशीच. परंतु जो प्रोडक्शन लोड यांनी गृहीत धरला होता तो काही मिळेना. काही आठवडे तर लोड नसल्याने कामगारांना बसून पगार द्यावा लागला. खरे तर या दरम्यान अनेक लोकांनी आजूबाजूला छोटे छोटे युनिट सुरू करून प्रचंड स्पर्धा तयार केली होती. जे जुने युनिट्स होते त्यांनीही याच्यासारखे मोठे नसले तरी बऱ्याचपैकी सेटअप लावलेले आणि त्याचे जुने संबंध असल्याने सर्व ऑर्डर्स तिकडेच जायच्या. कशीबशी याची एखादी शिफ्ट चालायची. कामगाराचा पगार, बँकेचे हप्ते, कस्टमरकडून याला पैसे यायला होणारा उशीर आणि त्यातही क्वालिटीचा काही प्रॉब्लेम आला तर अजून बोंबाबोंब, या सर्व कात्रीत तो सापडला होता. पुढे पुढे याला बँकेचे हप्तेही भरता येत नव्हते. त्यामुळे प्रचंड मानसिक त्रास जाणवायला लागला. वडील, भाऊ, पत्नी सर्व कामाला लागले. परंतु स्पर्धा वाढली होती. बँकेचा तगादाही वाढला होता आणि उत्पादनही नसल्याने काही दिवसात त्यांना ते युनिट बंद करण्यावाचून पर्यायच उरला नाही. परफेक्शन आणि एक्सलन्सच्या लढाईत परफेक्शन हरले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक गणित ही ऊन, पाऊस आणि सावलीच्या खेळासारखी सतत बदलत असतात. बेंजामिन फ्रँकलिन म्हणतात, "Change is the only constant in life. One's ability to adapt to those changes will determine your success in life." Mayur त्या काळात कोणतेही बदल स्वीकारायला तयारच नव्हता. त्याने जे चित्र मनात बनवले होते त्याचप्रमाणे तो जात राहिला आणि यातच काळाने त्याचा घात केला. कारण तो फॅक्टरी लावून तयार झाला तोपर्यंत त्या धंद्याची गणितं पूर्ण बदलली होती. तिसरी महत्त्वाची गोष्ट, खरे पैसे कमवण्याची, ग्राहक जोडून ठेवण्याची वेळ होती तेव्हाच मौल्यवान वेळ त्याने इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्यात घालवला. त्याच काळात थोडे थोडे प्रोडक्शन सुरू केले असते तर तो बाजारात गुडविल बनवू शकला असता, क्वालिटी चेक करू शकला असता आणि पुढे आर्थिक व्यवहारही व्यवसायही करू शकला असता. एका मोठ्या स्वप्नाचा अंत आम्ही सर्वांनी अगदी डोळ्यासमोर पाहिला. तरीही मागे वळून पाहतो तेव्हा मला प्रचंड कौतुक आणि आदर वाटतो तो त्याच्या वडिलांचा, पत्नीचा आणि एकंदर संपूर्ण कुटुंबाचा. ते कधीही मयूरवर रागवताना, भांडत भांडताना किंवा चिडचिड करताना दिसले नाहीत. जे भांडायचे ते दुसऱ्यांसोबत, एकमेकांना मात्र कायम आधार द्यायचे, एकोप्याने राहायचे.
पुढे ती जागा स्वतःचीच असल्याने आणि जागांचे भाव अगदी पटीत वाढल्याने त्या जागेच्या विक्रीतून सर्व लोन फेडले. यात मयूरच्या आयुष्यातील चार पाच वर्ष वाया गेली. कोट्यवधी रुपये खर्च झाले, तरीही ते डगमगले नाहीत. कुटुंब म्हणून ते एकत्र राहिले. त्यातच ते जिंकले. मयूरनेही हे सर्व अत्यंत सकारात्मकतेने आणि खिलाडू स्वीकार खिलाडूपणे स्वीकारले. आजही तो त्या चुका नम्रपणे कबूल तर करतोच, पण त्यातून शिकून कोट्यवधीचा फायदाही कमवतो. आता तो वडिलांचा व्यवसाय सांभाळतो. तिकडे त्याने चांगला जम बसवला आहे. आता त्याच्या तीन ठिकाणी फॅक्टरीज आहेत आणि चांगला एक्सपोर्टही करतोय. आता प्रश्न उरतो, किती मराठी कुटुंबात अशा पद्धतीने आपल्या मुलांना समजून घेतले जाईल, साथ दिली जाईल? खरं तर आपल्या पैशापाण्याच्या गोष्टीचा उद्देश फक्त अधिकाधिक पैसे कमावणे, बचत आणि गुंतवणूक करणे एवढाच मर्यादित नसून एकंदर ही संस्कृती कायमस्वरूपी रुजवणे हा आहे. प्रफुल्ल वानखेडे यांचे gosht paisa panyachi. सर्वांचे मनापासून धन्यवाद.